नमस्कार, आज आपण आपल्या किचनमध्ये तीळ आणि खव्याचे रोल बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर तीळ, गूळ आणि खवा हे प्रत्येकी मी एक वाटी घेतली आहे. पिस्ताचे काप घेतलेत आणि विलायची पावडर घेतलेली आहे. तर कढई गरम करायला ठेवायची आणि कढईमध्ये हे एक वाटी घेतलेले तीळ सतत हलवत मंद गॅसवर चांगले भाजून घ्यायचे. आता तीळ थोडेसे तडतड करायला लागले आणि थोडेसे तपकिरी रंगावर यायला लागले की समजायचं की तीळ भाजले. तर हे आपण आता दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. नंतर मी दुसरी कढई ठेवली जी जाड तळाची आहे, ज्यामध्ये खवा खाली लागणार नाही. तर अशी कढई घ्यायची आणि त्या कढईमध्ये मंद गॅसवर हा खवा चांगला परतून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. या पद्धतीत खवा मी चांगला परतून घेतला. आता खवा चांगला वितळलेला आहे, तर तो पण आता हे आपण थंड करायला ठेवूया. म्हणजे खूप थंड नाही करायचं आपल्याला, नॉर्मल थोडंसं थंड होईपर्यंत ठेवायचं. आता बघा, थोडा थंड झाल्यानंतर यामध्ये हा गूळ घालून घ्यायचा एक वाटी आणि हा गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हा सतत हलवत राहायचं आहे. आता खवा पूर्ण थंड झालेला नाही आहे हे लक्षात ठेवा, थोडासाच थंड करून घ्यायचा आहे. आता सतत हलवल्यानंतर बघा हा गूळ यामध्ये चांगला वितळून जातो, याचे खडे राहता कामा नये. आता गूळ घेताना तुम्ही किसून घेऊ शकता त्यासाठी, किंवा मग गुळाची पावडर मिळते ती पण वापरू शकता. तर हे बघा, पूर्ण गूळ यामध्ये वितळून गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण तीळ ठेवलेत ते थंड झालेले आहे, थोडेसे मी गार्निशिंगसाठी वेगळे करून ठेवलेत आणि दुसरे जे तीळ आहेत ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. याची पावडर करताना लक्षात ठेवा, खूप बारीक पावडर करायची नाही किंवा तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करायचं नाही आहे. एकदम अशी ओबडधोबडच तीळ वाटून घ्यायचेत. 2-3 सेकंदासाठी वाटले तरी ते लगेच होतात. आणि आता हे तिळाची पावडर आपण ह्या खव्यामध्ये घालून घ्यायची आहे. पूर्ण पावडर यामध्ये घातल्यानंतर चांगले एकजीव करून मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर थोडा वेळ आपण याला सेट होण्यासाठी असंच ठेवणार आहोत. यानंतर जवळजवळ अर्ध्या तासानंतर हे असं मिश्रण सेट झालेलं आहे आणि बघा याचा चांगला गोळा तयार झालेला आहे. तर यानंतर काय करायचे, मी येथे एक ॲल्युमिनियम फॉईलचा पेपर घेतला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे, जेणेकरून हे मिश्रण आपलं खाली चिकटणार नाही. तर पूर्ण फॉईलला चांगला तूप लावून घ्यायचं.
त्यावर थोडेसे मी तीळ भुरभुरलेत, जेणेकरून बाहेरच्या साईडने पण तीळ लागले जातील आणि वरून हे मिश्रण मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आता आपल्याला लाटण्याला पण चांगलं तूप किंवा तेल लावून घ्यायचं, जेणेकरून लाटण्याला ते मिक्सर चिकटणार नाही आणि आपण जशी चपाती लाटतो तशी हे लाटून घ्यायचे, पण जास्त दाब द्यायचा नाही आहे. हे मिश्रण थोडंसं हलकंसं पातळ असतं, त्यामुळे जर जास्त दाब दिला तर ते इकडे तिकडे पसरू शकतं, त्यामुळे हलक्या हातानेच हे करायचं आहे. आता आपण जे पिस्ता ठेवले होते गार्निशिंगसाठी ते पिस्ता पूर्ण ह्या लाटलेल्या मिक्सरवर टाकून घ्यायचे आणि लाटण्याने वरून चांगला दाब द्यायचा आहे, म्हणजे ते बाहेर निघणार नाहीत. आणि ॲल्युमिनियम फॉईलचा असा रोल करायचा आहे, थोडासा हाताने थोडासा ॲल्युमिनियम फॉईलच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्या मिक्सरचा चांगला गोल असा रोल करून घ्यायचा. सहज रोल तयार होतो, जास्त दाब द्यायचा नाही, हलक्या हातानेच ही पद्धत आपल्याला करावी लागते. हे बघा, मस्त असा रोल चांगला तयार झालेला आहे. आता हा बाहेरच्या साईडने थोडेसे तीळ कमी वाटत आहेत म्हणून थोडेसे अजून तीळ टाकून घ्यायचे, त्यावर चिकट तीळ या पद्धतीने लावायचे. आणि हा रोल खूप मोठा दिसतोय म्हणून मी याचे दोन भाग केलेले आहेत. त्याला थोडासा सिलेंड्रिकल शेप द्यायचा हाताने असा. आणि ह्याच फॉईल पेपरमध्ये दोन्ही रोल चांगले गुंडाळून ठेवायचे आहेत. आता हे थोडेसे असे लवचिक आहेत तर ते सेट होण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे. तर 2 तासासाठी मी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवले होते. त्यानंतर हे दोन्ही रोल या फॉईलमधून काढून घेतलेले आहेत आणि परत हाताने त्यांना चांगले शेप देऊन घ्यायचा. आता सुरीच्या साहाय्याने आपण याचे काप करून घेऊया. तर सुरुवातीचा काप थोडासा बारीक कापलाय मी. त्यानंतर थोडेसे अर्धा अर्धा सेंटीमीटरवरचे काप करून घ्यायचे. बघा किती छान तयार झाला आहे रोल, अगदी छान दिसतोय. पिस्ताचे कापही त्यामध्ये छान दिसत आहेत. तर दोन्ही रोल मी अशा पद्धतीने कापून घेतले आणि आता एक मी तोडून दाखवते. बघा आतमधून पण किती छान तयार झालं, त्याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. तर आता तिळगुळाचे लाडू वगैरे तर सर्वच करतात, पण अशी काही वेगळी पद्धत केली तर खायला पण आपल्याला छान वाटतं. एकदम छान मस्त, खूप छान, चवीला पण खूप छान झालेले आहेत. ही पद्धत आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. या संक्रांतीला तुम्हाला ही नक्की आवडेल.
जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.